सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि नेहमीप्रमाणेच आज एक छानशी गोष्ट सांगणार आहे. खरी घडलेली गोष्ट आहे. शीला पत्की ज्या सेवा सदन प्रशालाच्या माजी मुख्याध्यापिका आहेत त्यांच्याकडनं ही आलेली आहे. तर सुरू करते. नाव आहे गोष्ट एका आईची. साधारणपणे 2005 सालची गोष्ट होती. चौथीचे निकाल लागल्यावर आमच्याच प्राथमिक विभागाकडून ॲडमिशनसाठी पाचवीकडे दाखले पाठवले जातात, हायस्कूल विभागाकडे. ते काम क्लार्कच्या मार्फत होत असतं, पण एका ॲडमिशनसाठी मात्र माझ्याकडे एक बाई आल्या आणि म्हणाल्या, माझ्या मुलीचा प्रॉब्लेम आहे, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापकांनी तिला घरीच ठेवा असं सांगितलं आहे, किंवा बाईंचा सल्ला घ्या म्हणून मी तुमच्याकडे आले. मी म्हणाले, का बरं पाचवीत तिला घरी का बसवून ठेवायचं? तिचं शिक्षण बंद करण्याचा आपल्याला काय अधिकार? त्यावर त्या म्हणाल्या, तिचं मेंदूचं एक ऑपरेशन झालेलं आहे आणि त्यामध्ये एक छोटी ट्यूब आहे. तिला ट्यूमर झाला होता. तिला फारशी दगदग करायची नाही, खेळायचं नाही. तेव्हा मी आपल्याला विनंती करायला आले की तिच्याबरोबर मी शाळेत दिवसभर बसले तर चालेल का? आता पाचवीतल्या मुलीसाठी आईनं दिवसभर शाळेत बसून राहायचं मला जरा गमतीदार वाटत होतं. मी म्हणाले, पण काय गरज त्याची? नाही हो, तिला इतर मुली खेळायला लागल्या की खेळावं, उड्या माराव्या असं वाटतं, पळावं असं वाटतं, पण या सगळ्याला तिला बंदी आहे. मी थोडी गप्पच झाले. 10 वर्षात हसत खेळत उड्या मारणारे लेकरू त्यांनी गप्प बसून राहायचं? खरंच अवघड होतं ते. ते तिनं करता कामा नये म्हणून मला इथे थांबणं भाग आहे. त्याशिवाय तिला अचानक काही त्रास झाला तर तुम्ही कुठे धावपळ करणार? माझ्याकडे तिची औषधं पण असतात. मी विचार केला आणि म्हणाले, ठीक आहे, तुम्ही वर्गाच्या बाहेर असलेल्या मैदानाच्या बाजूला बसू शकता. जून महिन्यात शाळा सुरू झाली. त्यानंतर त्या बाई येऊन वर्गाच्या बाहेर बसायला लागल्या. 8-10 दिवसांनी 1-2 शिक्षक आले आणि म्हणाले, बाई, त्या मुलीची आई त्या बाहेर बसतात आणि आम्हाला उगाचच डिस्टर्ब झाल्यासारखं होतं. तिचा प्रॉब्लेम मोठा आहे, पण उगाचच त्या मुलीची काळजी वाटते, तिला काही झालं तर काय करायचं असं वाटतं.
मी त्यांना म्हणाले, काळजी करण्यापेक्षा काळजी घेणं जमतं का ते बघा. त्यांचं म्हणणं होतं की जोखीम आपण कशाला घ्यायची. मी म्हटलं, आपली मुलींची शाळा आहे, मुलींच्या शिक्षणासाठी आपण प्रयत्न करतो आणि या मुलीला का आपण वंचित ठेवायचं? आणि मला असं वाटतं की आपल्यापेक्षा जास्त काळजी इतर शाळेत कोणी घेणार नाही, कारण आपण सगळ्या महिला आहोत. मला एक मुलबाळ नाही, पण तुम्ही तर आई आहात ना, तुम्ही त्यांना खूप छान पद्धतीने समजून घेऊ शकाल. विचार करा, आपल्या पोटी असं पोर असतं तर आपण काय केलं असतं? म्हणजे आपण आपल्या मुलाच्या बाबतीत जे केलं असतं तेच आपण त्यांच्यासाठी करू. शाळेतनं कोणालाही काढणं शक्य नाही, ते माझ्यासाठी अजिबात शक्य नाही. पण आपण त्या माऊलीला थोडी मदत करू शकतो ना, तेवढं तरी करूया निदान. या पद्धतीनं शिक्षण सुरू झालं. मध्ये मध्ये त्या मुलीला त्रास व्हायचा. तिची एक दोन ऑपरेशन्स झाली. मुलगी खूप गोड होती, आनंदी होती. तिला आपल्या गंभीर दुखण्याची जाणीव नव्हती, त्यामुळे आईला अधिक काळजी घ्यावी लागत होती. साधारण 7 साली मी रिटायर झाले आणि मग मी माझ्या कामाला लागले. मुलगी तोपर्यंत 7वीत गेलेली होती. पुढे मी काही फारशी चौकशी केली नव्हती, पण आमचे सगळे शिक्षक खूप छान होते, मदत करणारे, मायाळू. त्यामुळे पुन्हा काही त्यांना सांगावं असं मला मुळीच वाटलं नाही. मुख्याध्यापकाही चांगल्या होत्या. नंतरच्या बरेच वर्षानंतर, म्हणजे साधारणपणे 10वीचा निकाल लागल्यावर, मी आमच्या नापास शाळेच्या संस्थेमार्फत नापास झालेल्या 9वी आणि 10वीच्या मुलांना आणि पालकांना समुपदेशन करीत असे. एक मीटिंग त्यासाठी फक्त लावलेली होती. पालक आले, प्रत्येकाचे प्रश्न जाणून घेतले, त्याप्रमाणे त्यांना उपाय सांगितले आणि एका मुलीच्या आईनंतर थांबून राहिल्या होत्या, त्या मला भेटल्या आणि त्या त्याच मुलीची आई होत्या. त्या म्हणाल्या, तुमच्यामुळे ती 10वीपर्यंत आली, पण आता नापास झाली आणि 2 विषय राहिले आहेत, तुमच्याकडे काही सोय होईल का? मी म्हटलं, माझ्याकडे ऑक्टोबरची व्यवस्था नाही, पण माझ्या शिक्षकांकडे जर तुम्ही पाठवलं तर ते तिची तयारी करून घेतील. त्या म्हणाल्या, हरकत नाही, मी पाठवते. आता ती एकटी जाणं येणं करू शकते. ठीक आहे. त्यानंतर त्या म्हणाल्या, बाई मला फार काळजी आहे या मुलीची, अगदी खूप काळजी वाटते हो. आता सातत्यानं मदत करणं तिला मला फार अवघड होतं आहे. या मुलीच्या दुखण्यामुळे पैसाही खूप खर्च करावा लागला. त्यांनी दुसऱ्या अपत्याचा विचारही केला नाही. असं बरंच काही त्या मला सांगत होत्या. त्या शेवटी म्हणाल्या, खरं सांगू बाई, मी जगातली एक वेगळी आई असेन.
किंवा एकमेवच अशी आई असेन की रोज संध्याकाळी देवाजवळ दिवा लावल्यानंतर आपल्या मुलीच्या मरणाची कामना देवापुढे करते. मी रोज देवाला सांगते, माझ्यासमोर हिला नाही, कारण आमच्यानंतर हिला इतकं समजून कोण घेणार. आणि आता ती तरुण झाली आहे, त्यामुळे जागोजागी मला सजग राहून तिची काळजी घ्यावी लागते. तिच्या ट्यूमरमुळे काही वेळा थोडंसं विस्मरण होतं. अजून ती 100% बरी झालेली नाही. मी त्यांना म्हणाले, असं करू नका. देवानं प्रत्येकाला त्याचं त्याचं भाग्य दिलं आहे, तिचं जे नशीब असेल तेच होईल. तुम्ही का काळजी करता? त्यापेक्षा जमेल तेवढी काळजी घ्या. मग मी आमच्या नापास शाळेतील 2 शिक्षकांवर तिची जबाबदारी सोपवली आणि त्या बाईंना सल्ला दिला. पण मी मात्र दिवसभर अस्वस्थ होते की एखादी आई आपल्या मुलीला परमेश्वरानं घेऊन जावं, तिचं आयुष्य संपवावं, आपल्यासमोर संपावं यासाठी प्रार्थना करते आणि त्या पाठीमागेही आईचं प्रेम असावं. यासारखं काय होतं दुसरं? प्रेमाचा हा कोणता प्रकार? हे सगळं असं फक्त आईच करू शकते. तिच्या हातातले सगळे उपाय संपतात आणि समाजातले वेगळेच प्रश्न तिला भेडसावायला लागतात, तेव्हा ती तरी यापेक्षा दुसरं काय करणार? त्यानंतर ऑक्टोबरमध्ये ती मुलगी पास झाली. पुढे माझा संपर्क संपला. नंतर 17 साली मी माझ्या संस्थेच्या माध्यमातून एक पाककला स्पर्धा ठेवली होती. त्यामध्ये जवळजवळ 40 एक महिलांनी भाग घेतला होता. संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त स्पर्धा होती. सर्व महिलांची नोंदणी क्लार्क करून घेत होती. मी अन्य कामांमध्ये होते. सर्वांनी आपापली पाककृती सजवून मांडली. शिक्षकांचे परीक्षण झालं. सर्वांना दरम्यानच्या काळात अल्पोपहार आणि चहा देण्यात आला आणि हॉलमध्ये एकत्र करून मी आमच्या संस्थेबद्दल सर्वांना माहिती देत होते. नापास शाळा, महिलांसाठी करत असलेले कार्य इत्यादी माहिती मी देत होते. हे सगळं चालू असताना एक बाई उठून उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या, मी बोलू का? माझ्या एकदम लक्षात आलं की ही त्याच मुलीची आई आहे. त्यांनी माईक हातात घेतला आणि त्या बोलू लागल्या, माझी मुलगी बाईंच्यामुळे 10वी झाली आणि माझ्याकडे वळून पाहत म्हणाल्या, तुम्ही कामात होता त्यामुळे तुम्ही मला पाहिलं नाही आणि कदाचित ओळखलं पण नसेल, पण या शीला पत्की मॅडमनी माझ्या मुलीसाठी खूप केलं आहे. या संस्थेमार्फत 2 शिक्षकांनी तिची तयारी करून घेतली आणि ती 10वी झाली. आणि बाई, मला हे सांगायला आज अतिशय आनंद होतोय की आज माझी मुलगी BA झाली. आज ती या तुमच्या स्पर्धेमध्ये सहभागी झाली आहे. मग तिने सर्वांना आपल्या मुलीची कथा सांगितली. तिची मुलगी उभी राहिली आणि पुढे आली. खूप सुंदर दिसत होती. मी तिला 15 वर्षांची पाहिली असते आता ती छान वयात आलेली होती, गोरीपान देखणी युवती झालेली होती. आणि सर्वात पुढचं वाक्य त्यांचे खूप छान होतं. त्या म्हणाल्या, बाई, माझी मुलगी पूर्णपणे बरी झाली असून डॉक्टरांनी तिचा विवाह करायची परवानगी दिलेली आहे. आता मेंदूचा म्हणून तिला कोणताही त्रास नाही. तिचा ट्यूमर पूर्ण बरा झाला. संपूर्ण सभागृहानं टाळ्या वाजवल्या. टाळ्यांच्या कडकडाटात त्या बाईंचा जणू आम्ही सत्कारच केला. मी तर अचानक घडलेल्या प्रसंगाने भांबावून गेले होते. डोळ्यातून पाणी वाहत होतं. मी भाषणाला उभी राहिले आणि एवढंच म्हणाले, हेच आमच्या संस्थेचं कार्य आहे की एखाद्याला हात देऊन उभं करणं. आणि मी सर्वांना हेही सांगितलं, देव कनवाळू आहेच, पण तो कधीकधी आईचंही ऐकत नाही. ते खूप छान आहे. या बाई रोज आपल्या मुलीसाठी देवाला प्रार्थना करत होत्या की देवा, माझ्या मुलीला माझ्या आधी घेऊन जा. पण देवानं त्या प्रार्थनेला त्यातला अर्थ जाणून त्या मुलीला सक्षम करून सोडलं. मी जे चित्र पाहत होते त्याच्यावर माझाच विश्वास नव्हता. माझ्या संस्थेचा वर्धापन दिन इतका फलदायी, सुंदर साजरा व्हावा असं अगदी मी म्हणजे कल्पनासुद्धा केली नव्हती. कधी मला तसं वाटलंही नव्हतं की इतका सुंदर साजरा होईल असा माझ्या शाळेचा वर्धापन दिन. आजचा वर्धापन दिन काही वेगळाच होता. खूप बळ देणारा आणि खूप प्रेरणा देणारा. आणि माझी खात्री झाली की आईच्या प्रार्थनेत बळ असतं, पण त्याहून अधिक तिच्या प्रेमात बळ असतं, हेच खरं. मंडळी, मी पण एक शिक्षिका आहे होते, आता रिटायर झाले, पण अशा कितीतरी मुलांची म्हणजे अशा केसेस मी बघितलेल्या आहेत. आमच्या शाळेत त्यांना ॲडमिशन दिलेली आहे, त्यांच्यासाठी खूप काळजी पण घेतली गेलेली आहे आमच्या शाळेकडनं. आणि आज ती मुलं छान मोठी झालेली आहेत, कुठे कुठे चांगल्या पदावरती काम करतायत. खरंच देवाची लीला अगाध आहे. पोस्ट आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.